हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या एका शांत गिरीप्रदेशात एकदा नारदमुनींचे पांडवांकडे आगमन झाले. नारदमुनींचे आगमन म्हणजे काहीतरी विशेष संदेश असणारच. युधिष्ठिराने त्यांचे औक्षण करून त्यांना बसण्याची विनंती केली. परंतु नारदमुनींनी शांत स्वरात सांगितले, धर्मराज, स्वर्गात तुमचे वडील पांडू दुखी आहे. हे ऐकताच युधिष्ठिराने विचारले, परमपूज्य नारदमुनी, आमच्या वडिलांना दुःख कशामुळे आहे? आम्ही त्यांच्या आत्म्याला शांती कशी मिळवून देऊ शकतो? नारदमुनींनी सांगितले, तुमच्या वडिलांना त्यांच्या हयातीत राजसूय यज्ञ करण्याची इच्छा होती, जी ते पूर्ण करू शकले नाही. तुम्ही ती इच्छा पूर्ण केल्यास त्यांची आत्मा समाधानी होईल. युधिष्ठिराने आपल्या बंधूंशी चर्चा केली आणि राजसूय यज्ञाचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. हा यज्ञ भव्य आणि दिव्य होण्यासाठी त्यांनी भगवान शिवांचे परमभक्त असलेल्या ऋषी पुरुषमृगाला यज्ञात आमंत्रित करण्याचे ठरवले. पण पुरुषमृग हे सामान्य ऋषी नव्हते. त्यांचे शरीर अर्धवट पुरुषाचे आणि पाय हरणासारखे होते. त्यांना शोधण्याची जबाबदारी भीमावर सोपवण्यात आली. भीमाने जबाबदारी तर घेतली, पण पुरुषमृगाची गती आणि पराक्रम याची भीती मनात होती. याचवेळी श्रीकृष्णाने भीमाला एक इशारा दिला. भीम, पुरुषमृगाचा वेग अफाट आहे. जर तू त्याच्याशी स्पर्धा करू शकला नाहीस तर तो तुला ठार मारेल. भीम थोडासा घाबरला, पण आपल्या भावांच्या इच्छेसाठी हिमालयाच्या दिशेने निघाला. जंगलातून जात असताना त्याला हनुमानजी भेटले. हनुमानजींनी विचारले, कसला विचार करत आहेस वायुपुत्रा? भीमाने संपूर्ण हकीकत सांगितली. हनुमानजी हसले आणि म्हणाले, पुरुषमृगाला रोखणे कठीण आहे, पण असंभव नाही. त्याला फसवण्याचा एक उपाय आहे. तो भगवान शिवाचा परमभक्त आहे. त्यामुळे जर तू त्याच्या मार्गात शिवलिंग निर्माण केले तर तो प्रत्येक शिवलिंगाची पूजा करण्यासाठी थांबेल. हनुमानजींनी आपले तीन केस भीमाला दिले आणि सांगितले, हे केस वापर. जेव्हा तुला वाटेल की तो तुला पकडणार आहे तेव्हा एक केस टाक. तो केस हजारो शिवलिंगांमध्ये परिवर्तित होईल. भीम हनुमानजींच्या आशीर्वादाने पुरुषमृगाच्या शोधात निघाला. काही अंतरावर त्याला पुरुषमृग दिसला, जो महादेवांची स्तुती करत होता.
भीमाने त्याला नमस्कार करून यज्ञासाठी हस्तिनापूर चलण्याची विनंती केली. पुरुषमृगाने अट ठेवली, तू मला हस्तिनापूरपर्यंत हरवले नाहीस तर मी तुला खाईन. भीमाने ही अट मान्य केली. शर्यत सुरू झाली. भीम संपूर्ण ताकदीने धावत होता, पण त्याला लवकरच समजले की पुरुषमृग त्याच्या अगदी जवळ येत आहे. त्याने तातडीने एक केस खाली टाकला. त्या केसाने हजार शिवलिंग तयार झाले आणि पुरुषमृग प्रत्येक शिवलिंगाची पूजा करण्यासाठी थांबले. भीमाने हा उपाय अजून दोनदा केला आणि शेवटी हस्तिनापूरच्या जवळ पोहोचला. पण हस्तिनापूरच्या दरवाजाजवळच पुरुषमृगाने त्याला पकडले. त्याने भीमाला ठार मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याच वेळी युधिष्ठिर आणि श्रीकृष्ण तिथे पोहोचले. पुरुषमृगाने न्यायासाठी युधिष्ठिरांकडे पाहिले. युधिष्ठिर म्हणाले, भीमाचे पाय दरवाजाबाहेर राहिले होते, त्यामुळे तुम्ही फक्त त्याचे पाय खाण्याचा हक्क राखता. युधिष्ठिराच्या न्यायाने पुरुषमृग प्रसन्न झाला. त्याने भीमाला सोडले आणि यज्ञात सहभागी होऊन पांडवांना आशीर्वाद दिला. त्या दिवशी पांडवांच्या राजसूय यज्ञाला अद्वितीय यश मिळाले आणि पांडूंच्या आत्म्याला शांती लाभली. या कथेतून आपल्याला कर्तव्य, न्याय आणि भक्तीचे महत्त्व कळते. सत्य आणि भक्तीने युक्त असलेल्या मार्गावर कितीही अडथळे आले तरी यश नक्कीच मिळते.